निवडणुकीच्या जालना छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, त्याचप्रमाणे या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करणारे आणि माजी विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय नाना, सर्वांचेच नाव न घेता व्यासपीठावरील उपस्थित असलेले महायुतीचे सर्वच पदाधिकारी, आज या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपल्या सर्वांना विकासाला मतदान करायचंय, मोदीजींना मतदान करायचंय, नानांना मतदान करायचंय, दादांना मतदान करायचंय. आणि हे मतदान करायचंय ते आपल्याला स्वतःला सुद्धा मतदान करायचंय, कारण आपण विकासाच्या दिशेनं त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणून कमळासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या ठिकाणी बहुमताने या ठिकाणी आणि मोठ्या फरकाने या ठिकाणी आपल्याला दादांना त्या ठिकाणी निवडून द्यायचंय. हे निवडून देत असताना जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती करत असताना मला काही बोलावं सुद्धा लागेल. आणि ते बोलत असताना विकासाचा पाढा तर या ठिकाणी या गावच्या सरपंचांनी वाचला, बापूंनी या ठिकाणी झालेले आजूबाजूला आणि परिसरातील कामांचा पाढा सुद्धा ना बापूंनी त्या ठिकाणी वाचला. आणि म्हणून हे विकासाचे कामं जर व्हायचे असेल, आपला या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी ही गोष्ट सांगितली गेली की दादांची भेट होत नाही, परंतु आपल्याला हे माहीत आहे की नानांनी आणि दादांनी या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचा कार्यकर्ता उभा केला की तुम्ही त्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचले, त्याला काम जर सांगितलं तर ते काम नानांपर्यंत आणि दादांपर्यंत पोहोचतं आणि ते काम पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी जातं. आणि म्हणून दादांची भेट घ्यायची गरजच आपल्याला त्या ठिकाणी भासत नाही. वेगवेगळ्या मार्गातून आपण हे सर्व कामे आपण पूर्णत्वाकडे त्या ठिकाणी नेत असतो. परंतु हे होत असताना उमेदवार हा आता फोन करतोय, फोन करण्याची वेळ का आली? तुमच्या जवळ असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा तुम्हाला सोडून का गेला याचा अभ्यास आधी तुम्ही करावा, ही विनंती त्या उमेदवारच तुम्हाला आली नसती. आज तुम्हाला ही फोन करण्याची वेळ ही नामुष्की तुमच्यावर आली असती. जातोय मग आज मतदान कसं करणार आहे तू आणि तो फोनवर काय ही तुम्ही कशा पद्धतीने अपेक्षा करू शकता? ही गोष्ट त्या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. त्यांचं जर मागच्या काळामधलं जर आढावा बघितला तर आलेख हा असा नाहीये, आलेख हा उलटा आलेला आहे, हे आपण सर्वांनी बघितलं पाहिजे. मी माझ्या फुलंब्री तालुक्यातील जर काही सांगायचं विचार, आम्ही काम करत असताना दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना सगळ्या सहकारी संस्था हे त्यांचं वर्चस्व ठिकाणी होतं, परंतु त्यावेळेस नानांच्या आणि दादांच्या नेतृत्वाखाली या सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं त्या ठिकाणी काम केलं. सर्व सहकारी संस्था सुद्धा आपल्या ताब्यात घेण्याचं काम त्या ठिकाणी झालं. फक्त एक संस्था राहिली होती खरेदी विक्री संघ, आणि नानांनाही त्या ठिकाणी माहित आहे शेवटच्या टप्प्यापर्यंत आपल्याला बिनविरोध कसा काढता येईल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला चेअरमन तरी द्या, कमी जागा घेतो पण चेअरमन तरी द्या, अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेतली. परंतु आपली भूमिका ठाम होती. नानांच्या दादांच्या नेतृत्वाखाली आपण ती शेवटची सहकारी संस्था सुद्धा आपल्या ताब्यात त्या ठिकाणी घेतला. आपला चेअरमन त्या ठिकाणी खरेदी विक्री संघावर त्या ठिकाणी झाला. यांच्याकडे राहिलंय काय? आणि जर हे राहिलं नसेल मार्गाला लागू शकत नाही. हे फक्त तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. ही गोष्ट त्या ठिकाणी आपण लक्षात घ्या. आज जे भारतामध्ये घडतंय त्यांनी एक उल्लेख केला, कदाचित सगळ्यांच्या कानावर तो पडला नसेल, परंतु फुलंब्रीच्या सभेमध्ये एक उल्लेख केला की हा प्रयोग जो होतो, एकत्रीकरण करण्याचा जो प्रयोग होतो तो फुलंब्रीमधून होतो हे सांगितलं, परंतु त्याचा रिझल्ट काय येतो हे त्यांनी अजून सांगितलं नाही लोकांना. फक्त आम्ही एकत्र कसं फुलंब्रीला प्रयोग करतो हे त्यांनी सांगितलं. आणि फुलंब्रीला प्रयोग 5 वर्षापूर्वी 6 वर्षापूर्वी त्या ठिकाणी फुलंब्रीमध्ये तो झाला. एकत्रित येऊन भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध लढण्याचं काम यांनी सर्वांनी एकत्रितपणे येऊन केलं. यांनी आजूबाजूला न बसणारे सुद्धा एका ठिकाणी येऊन बसले आणि त्यांनी तो प्रयोग करून बघितला, हे त्यांनी सांगितलं, परंतु त्याचा रिझल्ट मात्र पराभवामध्ये त्यांचा गेला. पण 17 पैकी फक्त 3-4 जागा त्यांच्या ताब्यामध्ये आल्या, बाकीच्या सर्व जागा भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी निवडून आल्या. आणि म्हणून आज जो प्रयोग त्यांनी या ठिकाणी करताय तर नक्कीच लोकांना सर्वांना हे माहित आहे, मतदारांना हे सर्वांना माहित आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे भारतीय जनता पार्टी सोबतच त्या ठिकाणी उभं राहायचंय. आणि म्हणून मी आता सर्वांना पुन्हा एकदा विनंती करेल आणि हे बोलत असताना मला आवर्जून काही गोष्टी सांगायच्या आहेत की आपल्याला जे मिळतंय 6,000 रुपये आपल्याला केंद्र शासनाच्या माध्यमातून, 6,000 रुपये आपल्याला केंद्र शासनाच्या माध्यमातून मिळायला लागले. 6 आता 12 झाले. आमच्या अंगणवाडी कार्यकर्ता, आशा सेविका यांच्या मानधनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढ झाली. आमच्या संजय गांधी निराधारच्या लाभार्थी जे आहेत यांचा 500 रुपयापासून 1,500 म्हणजे 3 पट वाढ झाली. आपल्याला विमा हा 1 रुपयामध्ये आपला भरून होतो, बाकीचा पैसा शासन टाकतं. आपल्याला युरियाची गोणी ही 265 रुपयामध्येच मिळते. आपल्याला पोलीस पाटलांचा निधी हाही मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. विकास निधी आपल्याकडे या ठिकाणी सरपंच आणि चेअरमन आणि त्यांचे सहकारी सदस्य या ठिकाणी बसलेले असतील तर 10 वर्षापूर्वीचा जर विचार केला तर आपण 5-5, 10-10 लाखासाठी आपण भांडत होतो. आपल्याला हे कसे पदरात पडून घेता येईल, आपण हजारावर सुद्धा आपण खुश होत होतो, परंतु आता कोटीमध्ये आपल्याला निधी मिळायला लागला. एका एका ग्रामपंचायतीला कोटीमध्ये निधी मिळायला लागला. हे जर आपल्याला घडवून आणायचं असेल तर हे कशामुळे जर घडलं असेल तर ते फक्त एकच गोष्ट त्या ठिकाणी आहे, या भारताची आर्थिक परिस्थिती 10व्या क्रमांकावर ती 5व्या क्रमांकावर आली आणि म्हणून हा निधी तुमच्या आमच्यापर्यंत येतोय, पैसा तुमच्या आमच्यापर्यंत त्या ठिकाणी येतोय. परंतु येणाऱ्या काळात जर ही परिस्थिती जर 5हून जर कधी 3 वर, ज्या पद्धतीनं दादांचा आणि नानांच्या भाषणामध्ये बोलतीलच, पण ही जर 5हून जर ही आर्थिक परिस्थिती भारताची जर 3वर येणार असेल तर यामध्ये, या मानधनामध्ये आणि या निधीमध्ये आपला नक्कीच पुढच्या काळामध्ये नक्कीच वाढ होईल. परंतु हे जर कधी आपलं परत पुन्हा 5हून आपण 10वर गेलो तर हे सर्व बंद झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझ्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये जर हे 6चे 12 आणि 12चे आता 25 पर्यंत जर दादा कदाचित मी जास्त बोलेल, परंतु हे जर निधी जर कधी जो शेतकऱ्यांना मिळतोय तो जर निधी 12वरनं आणखीन पुढे जर गेला तर तो आर्थिक परिस्थिती सुधारल्यावरच जाऊ शकतो. मात्र जर कधी याच्यामध्ये जर आर्थिक परिस्थिती जर कधी आपली खालावली तर हा निधी बंद सुद्धा होऊ शकतो. हे आवर्जून शेतकरी वर्गाने या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं, एक दिलानं आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभं राहून आपण